Nawab Malik यांना सुप्रीम कोर्टानं मोठा दिलासा दिलाय. वैद्यकीय कारणाच्या आधारे सहा महिने जामीन मंजूर केलाय लोकसभा निवडणूक होईपर्यंत. त्यामुळे आता नवाब मलिक हे जेल बाहेर राहणार आहेत. महत्त्वाची बातमी नवाब मलिक यांना मिळालेल्या दिलाशा संदर्भातली आहे. नवाब मलिक यांना सुप्रीम कोर्टानं मोठा हा दिलासा दिलेला आहे. वैद्यकीय कारणाच्या आधारे आता सहा महिने हा जामीन मंजूर झालेला आहे. आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आपल्याबरोबर थेट जोडले गेले दिल्लीमधून. आपण रामकडून आणखी माहिती जाणून घेऊया. राम, सुप्रीम कोर्टानं हा मोठा दिलासा नवाब मलिक यांना दिलाय. वैद्यकीय कारणासाठी सहा महिने आता जामीन मंजूर केलाय, काय तपशील?
याचाच अर्थ की लोकसभा निवडणुका ज्या आहेत, लोकसभा निवडणुकीच्या वेळेस नवाब मलिक हे बाहेर असणार आहेत आणि त्यामुळे एक प्रकारे राष्ट्रवादीची ताकद सुद्धा दिसून येणार आहे. परंतु नवाब मलिक यांना ऑगस्ट दोन हजार तेवीस ला दोन महिन्याचा जामीन मिळाला होता. त्यानंतर पुन्हा तीन महिन्याची ऑक्टोबरमध्ये मुदत वाढ मिळाली होती, ती आज संपणार होती आणि त्यानंतर आता पुन्हा कोर्टानं सहा महिन्याचा जामीन मंजूर केलेला आहे. वैद्यकीय कारण दाखवण्यात आलं होतं आणि त्याच आधारावर हा जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे नवाब मलिक यांना मोठा दिलासा मानता येईल.
निश्चित राम, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तेव्हा नवाब मलिक आता लोकसभा निवडणुका होईपर्यंत जेल बाहेर राहणार आहेत. त्यामुळे एक प्रकारे राष्ट्रवादीसाठी सुद्धा ही एक चांगली बाब म्हणता येईल. नवाब मलिक यांना सुप्रीम कोर्टानं हा मोठा दिलासा दिला आहे.